मला असं वाटतंय की त्या संधीचं सोनं आपण केलं पाहिजे आणि प्रत्येक स्त्रीने स्वतःचा एक रिस्पेक्ट, एक सन्मान जपण्यासाठी पूर्वीच्या काळी इतका लढा द्यायची आज खरंच गरज पडत नाहीये.
नक्की. हम्म.
पण
एंडिंग इतकं पॉझिटिव्ह असू शकतं, एका स्त्रीच्या बाजूने असू शकतं पॉझिटिव्हपेक्षा.
तेवीस नोव्हेंबरपासून नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि तेवीस मेला आपण रिलीज करतोय.
बरोबर.
सात महिने सात महिने हा माणूस व्यवस्थित झोपलेला नाही आहे.
परत पिक्चर पाहिल्यापासून म्हणजे माणूस, मी खरंच सांगतो, एक वेळेस ही फिल्म पाहिल्यानंतर दुसऱ्या वेळेस त्याला जाणंच आहे.
आणि महिला सशक्तीकरण आणि महिला सक्षमीकरण काय असतं हे तर आत्ताच्या जगामध्ये किंवा आत्ताच्या घडीला सगळ्यांना कळालंच आहे. याचं सगळ्यात खूप सुंदर उदाहरण म्हणजे जे आत्ता भारत पाकिस्तानमध्ये जे युद्ध घडतं त्या युद्धामध्ये भारताला फायटर जेटला ज्या दोन महिलांनी प्रतिनिधित्व केले आहे, व्योमिका सिंग आणि कुरेशी मॅडम, आणि यांचंच याच्यासारखं सुंदर उदाहरण आत्ताच्या घडीला कुठेच देता येणार नाही असं बोलायला काही हरकत नाही. आणि याच सगळ्या पार्श्वभूमीवर आधारित एक नवा कोरा चित्रपट आपल्या भेटीला येणार आहे, वामा. आणि त्या चित्रपटातली गोड कलाकार माझ्यासोबत बसले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं, गोड कलाकार बसले आहेत खरं, पण दुपारची वेळ होती म्हणून जेवण वगैरे झालेलं आहे चांगलं, सर डोळ्यावर थोडीशी अंधारी सुद्धा आली आहे आणि जी खरंच आलेली आहे त्याच्याबद्दल नाही बोलू नको, कारण का इंटरव्ह्यू असा खूप मस्त थंडगार ठिकाणी चालू आहे. मी सुरुवात करतो कश्मीर तुझ्यापासून.
Yes, hello.
जशी मी सुरुवात केली, कारण का आत्ताच्या घडीला महिला सक्षमीकरण आणि महिला सशक्तीकरण हे कुठेच मागे नाही आहे.
अजिबात नाही.
जिथे पुरुष पोचले नाही तिकडे स्त्रिया पोचल्या आहेत असं बोलायला काहीच हरकत नाही आपण.
अगदी. अगदी, अगदी.
आणि याच गोष्टीला धरून किंवा याच गोष्टीच्या अवतीभोवती आपला वामा सिनेमा आमच्या भेटीला येतोय.
येस.
किती जवळच आहे वामा काश्मीरासाठी सुद्धा आणि एक सामान्य व्यक्ती म्हणून सुद्धा किती जवळच आहे?
खूप जवळचं आहे आणि अ, हे जे काय मी उद्योग केलेले आहेत आज, तर पूर्ण प्रत्येक क्षेत्रामध्ये स्त्री अगदी त्या क्षेत्राच्या पूर्ण उंचीवर गेलेली आहे.
हा, बरोबर.
आणि मला याच्यामध्ये मिक्स प्रक्रिया द्यायच्यात माझ्या, की सुरुवातीला आपण म्हणायचो की अ, स्त्रीला पुढे येण्याची संधी मिळत नाही किंवा काय, पण आज स्त्री प्रत्येक ठिकाणी अग्रेसर आहे, पुढे आहे आणि ह्या सगळ्या पुढे जाऊ शकल्या हेच उदाहरण आहे.
बरोबर.
त्यामुळे मला असं आज वाट वाटतंय की आपल्याला खूप संधी मिळत आहेत, अवेलेबल करून दिल्या जात आहेत. आणि आज सरकारने आपल्या, म्हणजे जसं आत्ता उदाहरण दिलं की सिंदूर की कीमत चुकानी पडी उनको, तर मला असं वाटतंय की त्या संधीचं सोनं आपण केलं पाहिजे आणि प्रत्येक स्त्रीने स्वतःचा एक रिस्पेक्ट, एक सन्मान जपण्यासाठी पूर्वीच्या काळी इतका लढा द्यायची आज खरंच गरज पडत नाहीये, पण प्रत्येकाने ती गोष्ट समजून घेतली पाहिजे असं मला वाटतंय.
बरोबर. हा, बरोबर. नक्की. हम्म.
कारण पूर्वी फार व्हायचं असं की नाही का, की अगदी प्रत्येक गोष्टीसाठी लढा द्यावा लागतो.
द्यावा लागायचा.
आज जरी एखादी स्त्री छान सुटाबुटात ऑफिसमध्ये जरी जात असली तरी दार बंद झाल्यावरती रूमच्या आत काय होतंय हे बाहेर प्रत्येकाला माहिती नाहीये.
बरोबर.
त्यामुळं तो एक संघर्ष प्रत्येकाचा स्वतःचा, प्रत्येक स्त्रीचा आहेच आहे. तर मला असं वाटतंय की एक माणूस म्हणून तिच्याकडे बघूयात आपण, कपडे किंवा बाकी ज्या काही अ, वेगवेगळ्या गोष्टी आहेत त्या आहेतच, पण एक माणूस म्हणून जसं आपण अ, पुरुषांसाठी काही नियम वेगळे किंवा स्त्रियांसाठी काही नियम वेगळे असं न करता प्रत्येकाला समान हक्क मिळू देत, अ, विचार करण्याची अ, शक्ती मिळू देत, काम करण्याची, तिची इच्छा सांगायची किंवा तिची इच्छा अंमलात आणण्याची तिला एक अ, काय म्हणायचं हक्क आहे तिचा, तो तिला मिळू देत असं वाटतं.
हम्म. हम्म. क्या बात है, क्या बात है. सर, टीजर बघितला, टीजरमध्ये ज्या पद्धतीने तुमच्या सोबत जो अन्याय होता असं बोलायला काय हरकत नाही मला, पण एक परत तेच असतं की सर, जेव्हा दोन रिॲक्शन असतात, जेव्हा एक रिॲक्शन आपल्यासोबत घडत असते तर त्याला प्रतिउत्तर सुद्धा आपल्या बाजूने येतेच येतं.
येस.
किती जवळचा आहे वामा आणि काय सांगाल, काय वेगळं पण असणार आहे वामामधून?
वा
कारण का जसं सुरुवातीला आम्ही बोललो की महिला सशक्तीकरणावर खूप सारे चित्रपट बनले आहेत जे आपल्या सगळ्यांच्या भेटीला आलेच आहेत, पण हा चित्रपट काय वेगळेपण घेऊन येणार आहे?
येस येस हा चित्रपट मुळात फक्त महिला सशक्तीकरण यावर नाहीये, एका स्त्रीची जी आयडेंटिटी क्रायसिस आहे ना त्याच्यावर भाष्य करणारा चित्रपट आहे आणि कम्प्लीट एंटरटेनमेंट पॅकेज आहे.
बरोबर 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 बरोबर.
फिल्म मनोरंजन, मनोरंजन आणि मनोरंजन ह्या तीन गोष्टी फिल्ममध्ये खचून भरलेल्या आहेत.
हम्म.
आणि स्त्रीच फक्त म्हणत नाही, पुरुषांना सुद्धा प परत एकदा सिंहावलोकन करण्याची गरज आहे.
हम्म, हम्म.
आणि फॅमिलीतल्या प्रत्येकानं म्हणजे आजी आजोबापासून आई वडिलांपासून मुलांपर्यंत आणि लहान मुलांपर्यंत प्रत्येकाने पाहावा आणि एक शेजारी बसून पाहता येईल एवढा स्वच्छ सुंदर अप्रतिम सिनेमा बनवलेला आहे, जो सध्या दुर्मिळ होत चाललेला आहे, लक्षात ठेवा.
हा सगळं क्या बात है, क्या बात है.
<laughs> तर ती गोष्ट आहे, त्यामुळे मजा आली, धमाल आली, मस्त.
नक्कीच. जुई, किती जवळचा आहे वामा चित्रपट आणि वामा चित्रपटाची स्टोरी जुईसाठी खऱ्या आयुष्यामध्ये सुद्धा?
अ, खऱ्या आयुष्यामध्ये लकीली I can't relate.
हम्म.
जसं मी मगाशी म्हणाले की मी खूपच प्रोग्रेसिव्ह फॅमिलीमधून बिलॉंग करते, त्यामुळे तसं कधी अनुभव आला नाही.
बरोबर
पण अ, मी बघते आजूबाजूला, आपल्याला जसं काश्मीरा बोलली की दरवाजा बंद झाल्यावर काय होतंय बाजूला ते आपल्याला माहिती नसतं, पण न्यूजमधून मग डिरेक्टली आपल्याला कॉन्सिक्वेन्सेसच कळतात.
बरोबर.
त्यामुळे जेव्हा जर मला अशी ऑपॉर्च्युनिटी मिळते जिथे मी अशा पिक्चरचा भाग होऊ शकेन, जिथे त्या प्रॉब्लेम्स कशा टॅकल करू शकतो किंवा त्याचं एक एंडिंग इतकं पॉझिटिव्ह असू शकतं, एका स्त्रीच्या बाजूने असू शकतं पॉझिटिव्हपेक्षा, त्यामुळे मला हा चित्रपट करायचाच होता. माझ्या कॅरेक्टरमध्ये फा खूप छान ग्राफ दिला आहे अशोक सरांनी, त्यामुळे मला फार मजा आली करताना. आणि जसं तू म्हणालास की स्त्री शक्तीवर बऱ्याचशा फिल्म्स बनतात, पण जेव्हा ती खरंच एम्पावर होते तेव्हा ती कुठल्या पातळीवर जाऊन स्वतःची प्रगती करू शकते हे खूप छान दर्शवलं या फिल्ममध्ये. त्यामुळे खूप ड्रामा आहे, ॲक्शन आहे, गाणी आहे, what else do you need, सगळं आहे. त्यामुळे <laughs> खूप मजा येईल बघायला.
नक्कीच. गणेश सर, मी इंटरव्ह्यू येण्याच्या आधी काही कलाकार सर माझ्या खरंच ओळखीचे होते. मी गणेश सरांचं प्रोफाईल चेक केलं इंस्टाग्रामवर सुद्धा नाही, गुगलवर सुद्धा, तर साऊथच्या काही कलाकारांना तुम्ही तुमचा आवाज दिलाय, अक्षय कुमारला तुम्ही तुमचा आवाज दिलाय, व्हॉइस ऍक्टर म्हणून सुद्धा तुमची एक वेगळी छाप आहे. किती भारी वाटतं की जेव्हा आपण एखाद्या कलाकाराला आवाज देतो आणि आपला आवाज म्हणून ते ओळखले जातात आणि कट थ्रू वामामधून तुम्ही आमच्या भेटीला येत आहे, काय सांगाल वामाबद्दल?
कसं होतं ना की ह्याच्यात एकदम सिम्पल आहे की जेव्हा मी व्हॉइस ओव्हर करतो तेव्हा मी कॅमेऱ्याच्या मागे असतो आणि जेव्हा मी ॲक्टिंग करतो तेव्हा मी कॅमेऱ्याच्या समोर असतो.
बरोबर.
त्यामुळे कसं होतं की I am one of those काय म्हणतात फॉर्च्युनेट पीपल जे कॅमेऱ्याच्या मागे सुद्धा विकले जातात आणि समोर सुद्धा विकले जातात.
वा, क्या बात है.
तर ती एक चांगली गोष्ट आहे, म्हणजे God has been kind to me. आणि चित्रपटाबद्दल सांगायचं तर हा चित्रपट जसं तुम्ही मगाशी म्हणालात ना की वुमन एम्पॉवरमेंटबद्दल आहे, ते बरोबर आहे, पण ह्या चित्रपटाची जी कथा आहे ना ती प्रत्येकाच्या घरातली आहे. आतापर्यंत जे चित्रपट आले आहेत ते तुम्हाला काहीतरी संदेश देत आहेत, हे हा संदेश देतोच आहे, पण हा जो संदेश आहे ना हा घरातलाच आहे आणि हा संदेश देण्याची गरज नाही आहे, समजण्याची गरज आहे.
बरोबर. वा.
हा सगळ्यात मोठा फरक आहे ह्या चित्रपटामध्ये आणि इतर चित्रपटांमध्ये. तर that is the main crux of the whole film. आणि काश्मीराने, महेशने, जुईने, सगळ्यांनीच, आता मी तर माझं मी माझी काय तारीफ करू, हा तर आणि
इथे इथे सुद्धा एका स्त्रीचा मदत घ्यावी लागेल.
हा येस येस येस
हा
हे बघा कसं आहे, चित्रपटाचं नाव वामा आहे, दोन वामा बोलल्या ना मग करेक्ट, मग मामा करेक्ट आहे. आणि सगळ्यात महत्वाचं जसं मी सांगेन की आमचे दिग्दर्शक म्हणजे हा माणूस मला वाटतं अपना शूटिंग डेट क्या शुरू किया हुआ था?
नोव्हेंबर
नोव्हेंबर ट्वेंटी सिक्स ना, तेवीस नोव्हेंबर, तेवीस नोव्हेंबरपासून नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि तेवीस मेला आपण रिलीज करतोय.
तेवीस तारखेला.
बरोबर.
सात महिने सात महिने हा माणूस व्यवस्थित झोपलेला नाही आहे, हे मी तुम्हाला सांगू शकतो. म्हणजे चित्रपटाचं शूटिंग झाल्यावर आम्ही याच्या रूममध्ये बसायचो, पूर्ण दिवस जे झालंय ते सगळे रशेस बघायचो, अरे ह्याच्यात काय आहे हे करायला पाहिजे. ते चित्रपटाचं शूटिंग झालं, इकडे आल्यावर परत एडिटिंगला बसला, पाच सहा एडिट केले आम्ही, अरे नाही ये सही नहीं लग रहा है, ये करते ये करते ये करते. त्याच्यानंतर म्युझिक बॅकग्राऊंड ते पण, मग म्युझिक डिरेक्टर आमचा एक मित्र आहे हिरजू, त्याने हे कैलाश खेरचं गाणं पण त्यांनीच केलं आहे आणि दुसरं आमचं आयटम सॉन्ग आहे ते पण त्यांनीच केलं आहे. तर ते आता येईलच, दोन्ही गाणी येतील तुमच्या भेटीला. नंतर त्याच्यानंतर परत हे जे प्रमोशनचं आहे त्याच्यासाठी पण म्हणजे हा ह्या माणसाचं म्हणजे वामा लढाई सन्मानाची आहे, पण वामा लढाई सन्मानाची लढाई हाच लढतोय.
लढाई दिग्दर्शकाची आहे असं पण बोल.
दिग हा लढाई दिग्दर्शकाची आहे, वामा लढाई दिग्दर्शकाची असं पण आपण म्हणू शकतो ह्या चित्रपटात, असं मला वाटतं. अशोकजी.
अशोक सर, एक असतं ना की जेव्हा आपण अ, स्त्री पात्रावर किंवा त- त्यांच्या अवतीभोवती फिरणारे जेव्हा चित्रपट आपण बनवतो तर ना ऑडियन्सच्या मनामध्ये एकच गोष्ट असते, ती म्हणजे काहीतरी बा सिरियस असणार आहे.
या बोला sir. येस
कारण का महिला एम्पॉवरमेंट वगैरे, जसं मी आधी बोललो की खूप सारे चित्रपट आले, जसं गणेश सरांनी सुद्धा सांगितलं की मनोरंजन आहेच आहे, पण काय वेगळेपण आहे सिनेमामधून आणि किती जवळचा आहे वामा एक दिग्दर्शक म्हणून तुमच्यासाठी?
येस, ॲक्च्युली हा पिक्चर कसा आहे, पिक्चर पिक्चर नाही आहे, घरातला घटताना घटना आहे तो आहे.
हम्म. बरोबर.
तर हर काय बोलणार आता, एव्हरी वुमेन can relate. ते पिक्चर बघताना त्यांना असं वाटणार, अरे माझ्या घरी पण असं घ- घटना घडलेलं आहे, तर ते रिलेट करतस.
हम्म, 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 हम्म. बरोबर.
ते मेन गोष्टी आहेत. असं नाही पिक्चरसारखं नाही, एंटरटेनमेंट आहे, सगळं आहे, ते वेगळ्या गोष्टी आहेत, पण every woman can relate, this is my story, this is my thing, असं सारखं आहे picture.
हम्म.
So that is I I feel असं आहे. या
गणेश सरांनी जी आम्हाला आता माहिती दिली की सात महिन्या माणूस झोपलेला नाही, म्हणून मी तुम्हाला विचारतो की असतं ना की जेव्हा आपण प- पहिलीच कलाकृती असं मी बोलत नाही, की जेव्हा आपण कोणतीही कलाकृती करतो ना आपली, किंवा आपण चित्रपट हा दिग्दर्शकाचा बाळच असतं असं बोलायला काही हरकत नाही, कारण का तो त्याच्यावर पूर्णपणे प्रेम ठेव त्याचा असतो, तो पूर्णपणे त्याचा विश्वास असतो आणि या सगळ्या विश्वासाच्या मागे ना निर्माते सुद्धा तेवढेच खमके लागतात, कारण का चित्रपट शूट होऊन तो थिएटरमध्ये जाणं सगळ्यात महत्वाची गोष्ट असते.
ते correct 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 exactly करेक्ट.
आणि फक्त सिनेमामध्ये स्टोरी नाही तर गाणी सुद्धा खूप दमदार आहेत. काय सांगाल म्युझिक बद्दल सुद्धा आणि संपूर्ण चित्रपटाच्या कथेबद्दल थोडक्यामध्ये?
येस, ॲक्च्युली माझा प्रोड्युसर सुब्रमण्यम कडियाला असर हैदराबादचा आहे आणि पहिल्यांदा मराठी पिक्चर प्रोड्यूस करतो आणि त्यांनी माझ्याबरोबर विश्वास ठेवलेला आहे आणि मला असं वाटतंच की मी त्यांना आहे ना संपूर्ण न्याय द्यायला पाहिजे, नाहीतर आहे ना आपला मराठी चित्रपटचं जेवढे लोक आहे ना, आता तर तुम्ही पण बघताच भरपूर पिक्चर येतच जातं येतच जातच, पण कुठे पण असा नाही होतं, स्टँड नाही होतं.
हम्म. हम्म. बरोबर. वा. बरोबर.
ते काय प्रॉब्लेम काय आहे, आपल्याला चांगला पिक्चर बनवलं तर definitely they can receive it.
हम्म, हम्म.
So यांनी माझ्याबरोबर विश्वास ठेवलेला आहे. माझा जो आहे ना जबाबदारी आहे की मी चांगला पिक्चर आहे ना ते प्रेझेंट करायला, तेच माझं आहे, तर त्यांच्यासाठीच मी प्रयत्न केला.
म्युझिक बद्दल पण आम्हाला तुमच्याकडून ऐकायला आवडेल, कारण दोन गाणी आहेत जी दोन गाणी मी ऐकली आहेत, आउट झाली आहेत सोशल मीडियावर.
येस,
कैलास सरांच्या आवाजातला एक तो एक हस्कीपणा असतो ना, तो सुद्धा तसा तेवढाच दमदार आहे आपल्या टायटल ट्रॅकमध्ये. गौतमी पाटील सारखी नृत्यांगना, तिचं सुद्धा खरंच खूप चांगलं काम आहे. म्युझिक बद्दल मला तुमच्याकडून ऐकायला आवडेल, काय सांगाल म्युझिक बद्दल?
ॲक्च्युली म्युझिकसाठी आहे ना तर all credit goes to producer only.
अच्छा.
त्यांनी पहिल्यांदा नुसतं पिक्चर बघितलं, त्यांनी बोललं तर काय तरी आहे ना कमी वाटतंस, काय करूया काय करूया.
हम्म.
त्यांनी विचार करून मला एक दिवस रात्री फोन केला अकरा वाजता. त्यांनी असंच वेगळं, आता एक काम करूया, तुम्ही कैलास खेरला जर फोन लावा.
हम्म.
म्हटलं अकरा वाजलं साहेब. नाही सकाळी लावा ना तुम्ही, <laughs> सकाळी लावा ना.
हा. हा.
ते ठीक आहे, मी कैलास सरांना फोन केलं, त्यांनी म्हटलं ठीक आहे काय हरकत नाही, आपण करूया म्हणून.
आणि त्या पिक्चरायझेशनला पण आहे ना, मी म्हटलं सर ऑलरेडी बजेट एवढं झालेलं आहे, तर बजेट काय विचार करतो, तुम्ही करा ना पिक्चरायझेशन करा ना.
हा
त्यांनी मी नंतर आहे ना आपला काश्मीरा मॅमला पण मी फोन केला, असा एक गाणं आहे ॲडिशनल आपण करायचं म्हटलं, आणि त्यांनी पण आहे ना खूप बिझी शेड्यूलमध्ये आणि डेट्स काढलेले आहे आणि त्यांनी शूट केला. त्यानंतर आहे ना ते पण खुश झालं, प्रोड्युसर पण खुश आणि सगळ्या लोकांना पण खुश झालं.
हा हा.
असं आहे.
पण मी तर बोलेन की हा विश्वास असणं महत्वाचं आहे, कारण जसं तुम्ही बोललात निर्मात्यांना की ऑलरेडी एवढा खर्च झाला तर कशाला, पण एक निर्मात्याची जेव्हा हौस असते ना तेव्हा दिग्दर्शकाला सुद्धा हुरूप येतो, आणि कलाकार जेव्हा असे असतील ना सोबत किंवा चला ठीक आहे सर मी येते करून, तर अजून काय चित्रपटाला पाहिजे असं बोलायला काही हरकत नाही.
येस, करेक्ट.
गणेश सर, मला तुम्हाला विचारायला आवडेल की प्रत्येक फेजमध्ये किंवा या अभिनयाच्या क्षेत्रामध्ये ना आपण खूप अशा गोष्टी आहेत ज्या गोष्टी आपण दरवेळेला फेस करत असतो. फक्त कला क्षेत्रामध्ये नाही तर प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्याला स्वतःच्या अस्तित्वाची लढाई ही लढाई करावीच लागते. कलाकाराच्या किंवा या क्षेत्रामध्ये ती जास्त प्रमाणात असते, कारण का खूप असं असतं की जर तुमच्या डोक्यावर कोणाचा हात नसेल तर माणूस तिथपर्यंत पोहोचू शकत नाही, अशी सुद्धा गोष्ट झालेली आहे. या क्षेत्रामध्ये तुमच्यासाठी अस्तित्वाची लढाई असं बोलता येणार नाही, पण असा कोणता माणूस आहे ज्याचा हात किंवा जो तुमच्या मागे उभा आहे ना तर तुम्हाला भीती नाही, किंवा हा माणूस माझ्यासोबत उभा आहे ना माझ्यासाठी खूप झालं, काय कोण असा एखादा व्यक्ती?
तर मी खरं सांगू ना तर आम्ही इथे जे पाच जण बसलो आहे, आमचा कोणाचाच कोणी गॉडफादर नाही आहे. म्हणजे मगाशी काश्मीरा स्वतःबद्दल बोलली, महेशचं तर मला माहिती आहे, जुई पण आत्ता तिच्या वडिलांबद्दल बोलली, अशोकला तर we are friends for almost twenty five years now. त्यामुळे आम्हाला कोणालाच गॉडफादर नाही आहे. त्यामुळे प्रत्येकाने स्वतःच्या अस्तित्वाची लढाई लढूनच या पर्टिक्युलर स्टेजपर्यंत आलो आहे.
बरोबर.
आणि तुम्ही जर म्हणाला गॉडफादर कोण, तर आमचे मित्र, जे मित्र आमच्याबरोबर उभे राहिले आहेत किंवा ह्यांच्या मैत्रिणी असतील किंवा मित्रही असतील, what ever, म्हणजे जे कोणी आपले, आपण असं म्हणू सखा किंवा सखी, that is a better word मित्र म्हणण्यापेक्षा, की जे रात्री अकरा वाजता बारा वाजता पण फोन केला ना, अरे जरा, अरे तू काय काळजी करू नको, मी आहे ना, अशा लोकांनी अशा लोकांनी आम्हाला म्हणजे उभं राहण्यासाठी खूप जास्त मदत केली आहे.
वा. हम्म. बरोबर. हा हा हा.
त्यामुळे मी असं नाही म्हणणार की गॉडफादर कोणी आहे. हां, प्रत्येक क्षेत्रात गॉडफादर आहेत, की डबिंगमध्ये जसे निलिमा दामले आहेत किंवा विनोद कुलकर्णी आहेत, तर ते तेव्हा होते. ॲक्टिंगमध्ये जसं हा आमचं आधीपासून ठरलं होतं की हा डिरेक्टर झाला की मी ॲक्टर असणार, असे अनेक मित्र आहेत अजूनही डिरेक्टर्स.
हा. असलेले गरजेचे मी असलो पाहिजे त्याच्यात सांगतो.
येस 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 आणि ॲब्सोल्युटली.
हा,
नाही बरं, नाही मला सांगायची गरज नाही, हा म्हणतो तू आहेसच, असं नाही की मला सांगायला पाहिजे याला की मी पाहिजे त्याच्यात, असं नाही.
मग मग काय व्हायचं?
तसंच अनेक आता ह्या चित्रपटाच्या शूटिंगच्या दरम्यान हा अगदी लहान भावासारखा इतकी आमची मैत्री झाली आमच्या दोघांची की चित्रपटाच्या व्यतिरिक्त पण आमचं आठवड्यातनं एकदा दोनदा बोलणं असतं, अरे कुठे आहेस, काय करतोयस. तर ह्या मॅडम खूप बिझी असतात, पण मैत्री तेवढीच आहे.
मैत्री तशीच झाली आहे सगळ्यांबरोबर, पण ती खूप बिझी असते, त्यामुळे मी उगाच तिला मेसेज वगैरे पाठवून, daily soap is a big responsibility, त्यामुळे मी तिला त्रास नाही देत.
Yes,
पण आमच्या दोघांमध्ये आता ह्यांच्याबरोबर तर नेहमीच चालू असतं. So basically what I feel is की प्रत्येकजण जो येतो ना, गॉडफादर हे त्यांच्या आजूबाजूचे त्यांचे जे मित्र असतात तेच I think गॉडफादरचा एक रोल निभावतात, ज्याने ते पुढे येतात.
बरोबर.
So you should have good friends around. A man should have or a woman should have good company that will take them forward in life. This is what I feel.
जुई, मला तुला विचारायला आवडेल की जेव्हा कलाकाराच्या हातामध्ये एखाद्या चित्रपटाची, एखाद्या मालिकेची किंवा एखाद्या शॉर्ट फिल्मची वगैरे स्क्रिप्ट येते ना, तेव्हा त्या कलाकाराला ती स्क्रिप्ट वाचून अंदाजा आलेला असतो की याचं पुढे जाऊन काय होणार आहे. पण आता असं झालंय की स्क्रिप्ट कशी असेल तरी ती प्रेक्षकांवर अवलंबून आहे की प्रेक्षकांनी प्रेम दिलं तर आपण जिंकलो एवढंच असतं.
करेक्ट.
या सिनेमाच्या स्क्रिप्ट मधला कोणता ट्रिगर पॉईंट जुईला वाटला की अरे कुछ तो अलग है, ह्याच्यासारखे खूप चित्रपट बनले आहेत किंवा या विषयावर बनलेले चित्रपट आहेत, पण हे काहीतरी वेगळं आहे, काय सांगशील ते ट्रिगर पॉईंट?
कॉन्टेंटच आमचा यू एस पी आहे या फिल्ममधला.
वा,
नाही.
म्हणजे आम्ही अम, फक्त जे दाखवतोय ते प्रॅक्टिस नाही करत त्याच्यातला भाग नाही आहे. इनफॅक्ट ऑन सेट Kashmira मला सांगावंसं वाटतं, तिने जे पोर्ट्रे केलंय तेच ती खरंच खऱ्या जीवनात खऱ्या जीवनात पण ती तशीच आहे. म्हणजे मी आजारी पडलेले रात्री, आमचे ए पी आनंद सर आणि काश्मीरा मला हॉस्पिटलला घेऊन गेले, इंजेक्शन वगैरे देताना माझा हात वगैरे पकडत होती, सेटवरती शिरा बनवायची, खिचडी बनवायची.
येस, ते तर ते माहिती आहे आम्हाला.
त्यामुळे ते सगळं खूप छान रिफ्लेक्ट झालंय आणि तो एक इंटरनल भाग झाला, बीटीएसचा भाग झाला, पण तोच सिनेमामध्ये रिफ्लेक्ट पण होतोय.
आम्ही हो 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 ते येस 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 हो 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 बरोबर बरोबर.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या कॅरेक्टरमध्ये एक स्विच आहे, तो तो बघण्यासाठी तुम्हाला सिनेमा पाहावा लागेल.
हम्म हम्म
पण तो सिनेमा माझ्यासाठी, I mean तो स्विच माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट होता, कारण ॲज अ कलाकार मला तो पोर्ट्रे करायचा होता आणि तो मला ॲज अ कलाकार प्रूव्ह करायचा होता की अरे तो स्विचमध्ये एक you know एक रिलेटेबिलिटी कळली असते.
नक्कीच. बरोबर. क्या बात है, क्या बात है, क्या बात.
पण तिने खूप सुंदर काम केलं. तुम्ही बघाल ना, म्हणजे मी डबिंगच्या वेळी आमचे सीन बघितले होते, सुंदर काम केलं, खरंच छान.
Thank you.
जसं गणेश सर बोलले, मित्रमैत्रीण असले पाहिजे तरच आपल्याला आवड आणि काय आता हे प्रूफ झालेलं आहे. महेश सर, तुम्हाला सुद्धा हाच प्रश्न विचारेन मी की कोणते असा ट्रिगर पॉईंट किंवा कोणती अशी गोष्ट तुम्हाला पटली, कलाकार म्हणून नाही तर एक सामान्य व्यक्ती म्हणून सुद्धा, की अरे किती भारी आहे, किती सुंदर आहे आणि हे बघत आहोत असं नाही, पण हे कधी ना कधी कुठे ना कुठे बघितलं आहे, काय सांगाल त्याबद्दल?
अं, मला जे रिलेट झालं किंवा पाहिल्यानंतर वाटलं की हे अं, कुठेतरी ट्रान्समध्ये घेऊन गेलं.
हम्म, हम्म, हम्म.
परत पिक्चर पाहिल्यापासून म्हणजे माणूस, अं, मी खरंच सांगतो, एक वेळेस ही फिल्म पाहिल्यानंतर दुसऱ्या वेळेस त्याला जाणंच आहे, जावंच लागेल.
क्या
तर अं, कारण अं, ती गोष्ट आहे या फिल्मचा जो क्लायमॅक्स आहे, जो मला खूप जास्त भावलेली गोष्ट आहे. आणि कोणीच एक्सपेक्ट करू शकत नाही असला धिंगाणा त्यामध्ये आहे.
क्या बात.
येस <laughs>
तो धिंगाणा थिएटरमध्ये बघण्यासारखाच आहे.
येस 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 हा, तो तो धिंगाणा थिएटरमध्ये वारंवार बघण्यासारखा आहे.
हा, क्या बात.
येस येस.
नक्की. मी शेवटाकडे येतो. काश्मीर, मला तुला विचारायला आवडेल की सिनेमाचं प्रमोशन सुरुवात झालं आहे.
हम्म, हम्म.
एक असं ना की जेव्हा सिनेमाचं प्रमोशन सुरू होतं ना, तेव्हा आपल्या बिझी शेड्यूलमधून तिकडे टाइम देणं आपल्याला काही प्रमाणामध्ये जमत नाही किंवा काही कलाकार पूर्णपणे त्या सिनेमाला किंवा त्यांच्या डेली सोपला शंभर टक्के देण्याचा प्रयत्न करत असतात, पण कुठे ना कुठेतरी आपण कमी पडतो. या सगळ्या पार्श्वभूमीवर काश्मीरा स्वतःला कशी सिद्ध करत आली आहे वेळोवेळी तिच्या मालिकेमधून, तिच्या येणाऱ्या चित्रपटामधून किंवा या चित्रपटामधून सुद्धा?
मला असं वाटतंय, अ, जसं आता जुई म्हणाली की सरला आणि काश्मीरा ह्या खूप एकसारख्या आहेत. न्यूमरोलॉजिकली दोघांचा नंबर वन आहे, मोडेन पण वाकणार नाही.
नंबर वन वागणार नाही.
त्यामुळे प्रत्येक आलेल्या परिस्थितीला तोंड द्यायचं, त्याच्यातून मार्ग काढायचा.
बरोबर.
कारण माझ्यासाठी म्हणजे, अ, या टीमसाठी असं होत असेल कदाचित की आमचा सिनेमा आपण नीट करायचं, त्या टीमसाठी नाही आपल्या मालिकेचं शूट करायचं.
बरोबर बरोबर.
पण ॲज अ ॲक्टर माझ्यासाठी दोन्ही सुद्धा माझे प्रोजेक्ट आहेत. सो मला दोन्हीकडे तेवढा वेळ देणं गरजेचं आहे. आणि लकीली देव खरंच दयाळू आणि खूप चांगली टीम दोन्हीकडे मला दिली आहे की त्या गोष्टी दोन्हीकडून छान मॅनेज होत आहेत. तिकडे मॅनेज करणारे पण प्रशांत आहेत, इकडे पण फोन करून मॅनेज करणारे प्रशांत आहेत.
आहे.
देवानी ते कनेक्शन केलंय, त्यामुळे मला थोडीशी मेहनत करायची आहे, थोडीशी झोप कमी करायची आणि दोन्हीकडे वेळ द्यायचा आणि ते मोडेन पण वाकणार नाही. जसं मी म्हणाले, सरला तिला जे हवं ते करून दाखवते, त्यामुळे ते मी करते.
नक्कीच. नाही, खरंच खूप भारी वाटतंय. तुर्तास मी सर इथे थांबतो, कारण का ना मला चित्रपट बघितल्यानंतर तुमच्यासोबत गप्पा मारायला खरी रंगत येणार आहे. कारण का चित्रपटाच्या आधी पण खूप काही बोलतो, पण जेव्हा चित्रपट बघतो ना तेव्हा अजून चांगले प्रश्न आम्हाला सुद्धा सुचतात आणि त्यांची उत्तरं मला तुमच्याकडून घ्यायला आवडेल. तुर्तास इथे थांबूया. लवकरच मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये आपल्या तेवीस तारखेला आपल्या भेटीला येणार आहे वामा नावाचा चित्रपट. चित्रपट महिला समक्ष सशक्तीकरणावर जरी दिसत असला तरी त्याच्यामध्ये मनोरंजन हे पूर्णपणे आहे आणि ह्याची खात्री मी तुम्हाला देऊ शकतो, कारण का कलाकार एवढ्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने बोलत आहेत.
अगदी.
भेटूया मग तेवीस मेला चित्रपटगृहामध्ये आणि तुमच्या टीमला माझ्याकडून खरंच खूप धन्यवाद आणि all the very best.
Thank you, thank you so much, thank you. लढाई सन्मानाची तेवीस मे.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे की मी आता पत्रकार कंटाळले आहेत, डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.